नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. पुणे बंगलोर हायवेवरची कामं कायम चालूच आहेत. आता परत कामं सुरू झालीत. कामं पूर्ण काय होत नाहीत. कराडच्या तिथं पूल पाडून ठेवलेला आहे. तर इथं हे असं सतत हे असं चालूच राहतंय. तिकडं मुंबई गोवा हायवे आणि इकडं पुणे बंगलोर हायवे पूर्ण कधी होतच नाहीत. हा रस्ता आहे बंगलोर पुणे हायवेवरचा, नागठाण्यापासून साताऱ्याच्या इथला. सातारा, नागठाणे, कराडच्या भागात बरीचशी कामं चालू आहेत. टोल घ्यायला मात्र आधीच सुरुवात झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.